राहुल गांधी हाजीर हो. कोणाचंही नाव न घेता अभिनेत्री केतकी चितळेची फेसबुक पोस्ट, ही घटना आणि त्यातील वक्तव्य विसरलात तर नाही ना राहुल गांधी? हरकत नाही, आम्ही आठवण करवून देतो. राहुल गांधी, तुम्ही वारंवार द्वेषपूर्ण वक्तव्य करता. शरद पवार जाहीर सभेत हिंदू देवतांचे बाप काढतात तेव्हा मात्र सगळ्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य गृहीत धरायचं. पण केतकी चितळे जेव्हा एखाद्या कवीची कविता फेसबुकवर पोस्ट करते तेव्हा मात्र तिला तब्बल महिनाभर तुरुंगात जावं लागतं. त्या कवितेत कोणाचं नाव नाही, कोणाचा उल्लेखही नाही. मग भावना कोणाच्या दुखावल्या आणि तिला तुरुंगात का डांबलं? याला म्हणतात सत्ता हुकुमशाही पद्धतीने राबवणं, जे तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी 2.5 वर्षांच्या कालावधीत यथेच्छ उपभोगलं. राहुल ब्रो, आता तुम्ही देशभर न्याययात्रा नावाची पिकनिक काढताय ना, तर महाराष्ट्रातही एक केतकी चितळे आहे, जिला महाविकास आघाडीतल्या सत्ताधाऱ्यांनी केवळ स्वतःला बरं वाटावं म्हणून चुकीच्या पद्धतीने तुरुंगात पाठवलं होतं. तुम्ही तिला भेटणार, तिची व्यथा ऐकणार, तिच्या न्यायासाठी बोलणार? स्पॉटलाईट तुमच्यावर आहे, गणतंत्र न्यायाधीश आहे आणि महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. सांगा, केतकी चितळेला तुरुंगात का डांबलं?